मनापासून आभार मानतो. तुम्ही निवडणुकीला उभे राहिला, त्यामुळं मला हे गाव पाहता आलं. लहानपणी आम्ही एक गोष्ट ऐकायचो, त्या टायमाला शंकरराव चव्हाण असे म्हणायचे की नांदेडला मी लंडन शहर बनवलं. त्या काळातील जे कोण लोक असतील त्यांना ते कदाचित आठवत असेल. आणि म्हणजे आम्ही वर्गात असायचो, तर वर्गात असल्यानंतर ते शंकरराव चव्हाण त्या टायमाचे मंत्री ते असे म्हणतात, पहिले मंत्र्यांचा रुबाबच वेगळा होता. मंत्री जर एखाद्या गावाकडून जरी चाललं तर साईडला बांबू लावले जायचे, सर्वजण तिथून पाहायचं का मंत्री चाललाय. आणि शंकरराव चव्हाण सारख्या नेत्याने एखादी जर घोषणा केली, त्याला महाराष्ट्र त्याला एक वेगळं वजन द्यायचं. काळ चाल गेला, काळ पुढे पुढे जसा सरकत चालला त्या तसा आम्ही जसा प्रौढ झालो, मला नेहमी एक इच्छा असायची आपल्याला जाऊन ते नांदेड शहर पाहायचे, ते लंडन मला पाहायचे, ते लंडन कसं आहे. परंतु मधल्या काळामध्ये मी एकदा आलो, दोन तीन वेळा आलो. नांदेड शहरामध्ये झाली दंगल, त्या टायमाला मी आलो. आमचे एक आमदार मित्र वारले, त्या टायमाला मी आलो. परंतु मला या शहरामध्ये काही बदल झालेला दिसला नाही. म्हणून आज हेमंत पाटलाबरोबर गाडीमध्ये येताना म्हणलं, ते गाव कोणतं आहे जिथं आपण चाललोय? म्हणे भाऊ तो त्यांचाच मतदारसंघ आहे. मी म्हणलं हे गाव तर सगळ्यात चांगलं असतं, कारण की जे लोक इतकं राजकारण करतात, इतक्या मोठमोठ्याला राजकारण केलेलं आहे, त्या गावामध्ये जर आपण चाललोय, ज्यांचा आदर्श घेऊन आपण राजकारणामध्ये पाहत होतो, ते गाव तर सर्वात सुंदर असेल. परंतु मला आल्यानंतर जे काही पाहायला मिळालं किंवा जे ऐकायला मिळालं, मला काल फोन आले तर काही लोकांचे, म्हणे साहेब कशाला जाता तिकडं? म्हणलं काय झालं? जाऊ द्या म्हणे साहेब, तिकडे जाऊन कशाला आणखी तुम्ही काही बोलाल, मग काहीतरी आमचं असं होईल तसं होईल. अरे मला जे व्हायचं ते होईल ना. जर तुम्ही चांगलं केलं असेल तर लोक तुमच्या पाठीशी, नसेल चांगलं केलं तर लोक तुमच्या विरोधात. हे सरळ गणित आहे ना. परंतु संजय शिरसाट जाईल म्हणजे जाईल, कारण की उमेदवार माझा आहे आणि खात्रीने सांगतो तो निवडून येणार.
सुभाष पाटील, मी कोणत्याही बंद पडलेल्या दुकानाकडे जात नाही बरं का उद्घाटनाला. मी ज्या ठिकाणी जातो तिथं भरभराट होते, लक्षात ठेव. आपला आपण असे ऐसे तैसे नाहीये. आपण एकदा निर्णय घेतला तर सत्ता पलटू शकतो. अरे नगर नगराध्यक्ष पद काय ते तुला आज या लोकांनी दिलाय म्हणून समज. हे पद पाहिजेत कशाला? मुळात आमच्या मित्रांनी हेमंतनी सांगितलं, ही एजन्सी त्यांच्याकडं, ती एजन्सी त्यांच्याकडं, ती एजन्सी त्यांच्याकडं, ती एजन्सी त्यांच्याकडं. अरे एवढं सगळं सगळ्या एजन्सी घेऊन करता काय? अरे भाकरीच खाता का नोटा खाता तुम्ही लोक? खायला तर भाकरच लागते ना. प्युअर तूप जरी टाकलं तर भाकर एक एकच्या ऐवजी दीड खाशील, आणखी काय खाणार? मग एवढा पैसा पाहिजे कशाला? बरं मागं बी असे काही नाही पहिल्यासारखं. घरामध्ये पंधरा लोकांचं कुटुंब आहे, मग आता सगळ्याचे हिस्से वाटे होतील, काही हिस्स्यात राहिलं राहिलं पाहिजे असंही काही नाही. पण अरे गरीबाचा जर गरीबाला जर मिळा मिळायचं तर जाऊ दूर, तुम्हाला एवढा पैसा पाहिजे कशाला? मला खरंच प्रश्न पडतो. माणसाची भूक असावी. संजय शिरसाट कसा राहतो महाराष्ट्राला माहिती का नाही? संजय शिरसाट टाईट राहतो. संजय शिरसाटचा एक तिकडं फ्लॅट आहे, इकडं असं आहे तसं आहे, डायरेक्ट दाखवतो आपण. कुणाला घाबरत नाही आपण काका, आपण कुणाला घाबरत नाही. कारण आपण करतो तर प्रामाणिकतेने करतो, कुणाचे हरामाचे पैसे कुणाचे खात नाही आपण, एवढं ठासून सांगतो. विकास कुठं करायचा असतो? विकासाची काही व्याख्या आहे का नाही? विकास तुम्ही कुठं करता? आता हा सुभाष पाटील जातो तर मत मागायला जाईल, कुणाकडे जाईल? जिथं लोक राहतात तिकडेच राहील का शेतात जाऊन मत मागेल? नाही नाही, शेतामध्ये एकदम गेला सकाळी, चला तिकडे मत मागायला जाऊ. जिथे लोक राहतात तिथे तर माणूस मत मागतो ना. मावशी तुमच्या इथलचं ड्रेनेज लाईन करून देईल, तुमच्या इथलचा रस्ता करून देईल, तुमच्या इथं लाईट लावून देईल, मावशी चिंता करू नका, काही कॉर्पोरेशन मध्ये नगरपालिकेमध्ये काही काम असलं तर करून देईल. एवढंच करतो ना आपण. यांचा विकास कुठं? ज्या ठिकाणी ओपन जागा आहे तिथं लेआउट आहे, तिथं रस्ते आहे का नाही इथं? म्हणजे जिथं लेआउट टाकायचं तिथं रस्ते, जिथे लोक राहतात तिथं रस्ते नाही. या अजबच गणित मी पहिल्यांदा पाहतो. असं नसतं चालत बाबा.
पैसा हा आपला नसतो, सरकार कुणाचाही असो, पैसा हा जनतेचा असतो, जनतेचा. आणि मग जनतेचा पैसा हा जनतेसाठी वापरायचा असतो. पहिले काही वेळा झालं, पहिले तर काळ गेला. आता लोक राजकारणाला घाबरत नाही, पुढाऱ्याला घाबरत नाही, मंत्र्याला घाबरत नाही. ताबडतोब सांगतात हे इथं भ्रष्टाचार झाला, ताबडतोब बोलतात लोक. परंतु यांनी केलं ते जातीचं राजकारण केलं. यांचं राजकारण सुरुवात अशी झाली, हे दलित तो आला जय भीम, त्याला वाटतं वा काय बाबा बाबासाहेबाचं नाव घेतो, माणूस मोठा आहे, पण बाबासाहेबाचं नाव घेतो. मुसलमान आले, आदाब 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 भैया बेटो ते चाय दे रे इनको, त्यालाही वाटतं मुसलमानाचा सन्मान झाला. पाटील आला, राम राम पाटील, तुमच्यामुळे तर राजकारण मी आलो. किनाळकर तुम्हाला का नाही लवकर कळालं होय? लागून सर यांच्यासारखे किती बळी गेले, यादी किती मोठी. एक माणूस दाखवा, एक माणूस. राजकारणामध्ये आम्ही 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 सांगू शकतो, कार्यकर्त्याला जेव्हा बरोबर घेता ना तुम्ही, त्याचे तो आपले झेंडे घेतो ना, तो आपल्यासाठी घोषणा देतो ना, तो घराची राखरांगोळी करतो ना, अरे त्याला मोठं करायचं शिका ना. स्वतः मोठं होऊन काय होईल, ज्या दिवशी कार्यकर्ता मोठा होईल त्या टायमाला लोक तुम्हाला नेता म्हणतील. कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे. हेमंत पाटील फक्त एकनाथ शिंदे साहेब रिक्षा चालवत नव्हते, मीही रिक्षा चालवतो, मी रिक्षा ड्रायव्हर होतो. अरे ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते बावनकुळे, तेही रिक्षा चालवत होते. ते प्रताप सरनाईक तेही रिक्षा चालवत होते. रिक्षा चालवण्याची आमची एक युनियन आहे मोठी, आणि सगळे मंत्री येतात, आहेत का नाही? सर्वसामान्य माणूस मोठा झाला पाहिजे, सर्वसामान्य माणूस सत्तेत आला पाहिजे. अरे याला तर राजकारण म्हणतात ना. माझ्याकडे समाज कल्याण खातं आलं, समाज कल्याण खातं आल्यानंतर काही लोकांना वाटतं का काय चाललंय, जे पहिलं चालत होतं तसंच चालत. मी निर्णय घेतला. निर्णय घेण्याची ताकद तुमच्यात असावी लागते. पहिला निर्णय मी काय घेतलाय, या गरीबाची पोरं ज्या या गावाखेड्यातून येतात, शहराच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, यांना राहायला हॉस्टेल सुद्धा नसतात. बाराशे कोटी रुपये फक्त गरीबाच्या पोराच्या हॉस्टेलसाठी मी दिले, बाराशे कोटी रुपये.
हे लोक जे राजकारण करतात ना जातीचं, त्या अण्णाभाऊ साठेंच्या गावाला मी गेलो, माटेगावला. अहो तीच ती दहा बाय दहाची खोली आजही तशीच आहे. कलेक्टरला बोलवलं, सर्वांना बोलवलं, म्हणलं याचं काय झालं? आपल्या अण्णाभाऊचं मोठं स्मारक आपल्याला उभं करायचंय, मला शेती पाहिजे. म्हणे साहेब आपण प्रयत्न केला पण बाजूचे लोक देत नाहीत. म्हणलं आपल्याला कुठं नाही शेत, सरकारी शेत का असं आपल्याला पाहिजे. पाच एकर शेत आम्ही घेतलं. एकाने पुन्हा कोर्टात गेला, नाही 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 म्हणजे आम्ही लय दिवसाची शेती करतोय, आम्ही शेती देणारच नाही. कोर्टात त्याला हरवलं आणि अण्णाभाऊ साठेच्या स्मारकासाठी पंचावन्न कोटी रुपये मी निधी दिला. साहित्य रत्न, पुतळे ठेवता, फोटो ठेवता, मतदान झालं रे झालं की असे काही विसरतात की तू कोणत्या गावाचा आम्ही तुला ओळखतच नाही. आणि काही आपले लीडर नमस्कार करू करू त्याच्यावर वाकू वाकू त्याच्या कमरेचे हाडं दिसायला लागलेत, वाकलाय पूर्ण सगळा, पण तरी तो आणखीन त्याच्या पंचावन्न कोटी रुपये दिले मी. महाडचं चवदार तळ पन्नास कोटी रुपये दिले. आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय घेतला, पीपल्स एज्युकेशन सोसायटी. अरे बाबासाहेबांनी स्थापन केली ना, त्याची दुरावस्था होते ना. इतिहासामध्ये पहिल्यांदा पाचशे कोटी रुपये मी त्या मिलिंद मिलिंदला दिलेले, बाबासाहेबांच्या संस्थेला. विकास इथं चाळीस कोटीची स्कीम पाण्याची, त्याच्यातही भ्रष्टाचार झाला म्हणून म्हणतात. माझ्या महानगरपालिकेची स्कीम केवढीची आहे? सव्वीसशे कोटी रुपयाची स्कीम आहे. या डिसेंबर एंडला पाणी सगळ्या शहराला मिळतंय. शहरामध्ये रस्ते पण आम्ही कसे केले, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं ते मुख्यमंत्री असताना माझ्या मतदारसंघामध्ये मी तीन हजार कोटीचे कामं केले. आताही काही कमी नाहीये, आमची दानत एवढी आहे, आजही आम्ही देतो. इतरच्या आमदाराला सुद्धा मी दोन कोटी माझ्या खात्यातून दिले. आम्ही हे नाही पाहत हा कोणत्या पक्षाचा, हा कोणत्या जातीचा, हा कोणत्या धर्माचा, हे नाही आम्ही पाहत. अरे पण जे पैसे दिले त्याचा उपयोग तर चांगला करा. बांधवांनो, राजकारणात राजकारणासाठी जन्माला येऊ नका. शिवसेना प्रमुख असे म्हणायचे, तुम्ही खुर्चीसाठी जन्म घेतलेला नाही तर खुर्चीने तुमच्यासाठी जन्म घेतला पाहिजे. तुम्ही खुर्चीसाठी जन्म घेतलेला. राजकारण तसं करा जे लोकांना सेवा म्हणून त्यांना आवडलं पाहिजे. माझ्यासारखा फाटका माणूस, रिक्षा चालवणारा माणूस महाराष्ट्राचा राज्याचा मंत्री होऊ शकतो? मी दहा वर्ष नगरसेवक राहिलो.
आज वीस वर्ष आमदार आहे, सलग आहे, असं कुठं पडलं नाही. वीस वर्ष आमदार आहे, का लोक मतदान करतात हो? माझा मतदारसंघ पाहिलं तर सगळ्यात ग्रीन मतदारसंघ ज्याला म्हणतात, सगळ्यात चांगला मतदारसंघ माझा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्या पुढाऱ्याच्या जागा आहेत, इकडच्या बी तिकडच्या बी. पार कमल किशोर कदम पासून सगळ्याच्या जागा माझ्याकडेच आहे. पार दर्डाची असेल, कुणाच्या असेल, सगळ्यांच्या जागा माझ्या मतदारसंघात आहे. पार विखे पाटलाची जागा माझ्या मतदारसंघात आहे, बाळासाहेब थोरातांची जागा माझ्या मतदारसंघात आहे, राजेश क्षीरसागरची जागा माझ्या मतदारसंघात आहे. किती लोकांचे नाव घेऊया. एकदा आर आर पाटील आले ते माझ्या मतदारसंघात पोलीस स्टेशनचं उद्घाटन करायला. मी म्हणलं, साहेब सगळ्यात श्रीमंत माणूस मी आहे महाराष्ट्रातला. ते म्हणे कसे? मी म्हणलं सगळं श्रीमंत लोकांच्या जागा माझ्या मतदारसंघात आहे, जर सगळे श्रीमंत एकत्र एकत्र केले तर मी आहे की नाही सगळ्यात मोठा श्रीमंत? मग मी सगळ्याची यादीच वाचून दाखवतो, कुणा कुणाच्या जागा आहेत, कुणा कुणाचे काय काय आहे. सुभाष पाटील, हे एक लक्षात ठेव, जेव्हा आम्ही संघटनेचं काम करत होतो ना, कधी हा विचार सुद्धा केला नव्हता, डोक्यात सुद्धा नव्हता आलं की मी कधीतरी नगरसेवक बनेल. साधा नगरसेवक, पण लोकांचा आशीर्वाद पाठीशी असला ना, आपलं कोणी वाकडं करू शकत. लोक बरोबर पाहिजे. नगरसेवक झालो पहिल्यांदा, जिथं राहतो तिथून नाही, दुसऱ्या वार्डात. तो वार्ड महिला होता तर तिथं कसं काय उभं राहते. दुसऱ्यांदा नगरसेवक झाला दुसऱ्या वार्डात. त्याच्यानंतर सलग चार वेळेला आमदार झालो. पण एवढे पैसे, जेवढे जेवढे इलेक्शन लढलेत ना, तेवढे पैसे तेवढे पैसे लागले नाही जेवढे इथं एका आमदारकीला लागतात. त्याला काय खर्च आहे? गेल्या वेळेला किती लागले या मतदारसंघात? सगळ्याला माहिती, पण तुम्ही बोलला नाही. ते अरे जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय. दीडशे कोटी, दोनशे कोटी, अरे काय आकडा आहे का काय? एवढे पैसे, मग कुठे गेली तुमची सेवा? तुम्ही लोकांसाठी काम केलंय ना, लोकांच्या सुखादुखात गेलेत ना, लोकांचा विकास केला ना, मग पैसे लागतात कशाला? एवढे पैसे लागतात, याचा अर्थ कुठेतरी गडबड आहे. ते बाजूचे जे आहेत ना, आजूबाजूला चांडाळ चौकडी, ते सगळं माझ्या जवळचे, मला सगळं माहिती काय काय होते, पण मी सांगणार नाही.
मी तुम्हाला आठवतं, मी पहिल्यांदा सांगितलं होतं, जेव्हा आम्ही उठाव केला, जेव्हा आमची सत्ता आली त्या टायमाला मी ठासून सांगितलं होतं अशोक अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणार. तुम्हाला माहिती आहे की नाही? म्हणलं होतं का नाही? चॅनलवाले तुमच्याकडे असेल ना माझी रेकॉर्डिंग आहे का नाही? काही लोक म्हणे असं कसं होईल? अरे म्हणलं काही होऊ शकतं राजकारणात. आले का नाही? संजय शिरसाटने जे जे भाकीत केले ते खरं झाले का नाही झाले? अजितदादा येतील म्हणलं होतं का नाही? आले का नाही आले? या तुम्ही आम्हाला त्याच्याशी विरोध नाहीये, आम्हाला कुणावर टीकाही करायची नाही. सुभाष पाटील यांच्यावर टीका करत जाऊ नको. टीका केल्याने आपण मोठे होत नाही. आपण कामातून त्यांना उत्तर दिलं पाहिजे. हे एकनाथ शिंदे साहेब सांगतात तेच काम आपण करायचं. काय करायचं आपल्याला? लोकांच्या घराचे वाशी मोजून आपलं कुठं भरलं होणार? काही गरज नाही आपल्याला त्यांचं. हे फक्त मनामध्ये खुनगाट बांध. मी या निवडणुकीमध्ये उभा आहे, काही झालं जेव्हा मी निवडून येईल या लोकांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसला पाहिजे आणि असं काम करून दाखवायचं. अहो माझ्या विरोधामध्ये कोण कोण उभे राहतात माहिती तुम्हाला? तुम्ही तर सगळे जाणकार लोक आहात. पाडायसाठी या टायमाला तर त्या उबाठाने तर असं केलं होतं, ते उबाठाचे नेते आमचे उद्धव ठाकरे, जिल्ह्यातल्या सगळ्या सीट पडल्या तरी चालतील पण संजय शिरसाट निवडून नाही आला पाहिजे. मग त्याच्याबरोबर त्यांनी यमांची युती केली, बाकी सगळ्यांची युती केली आणि स्टेट फाईट, एकाला एक फाईट. माझ्या इथे तीस टक्के मुसलमान समाज आहे, दलित समाज आहे, इतर सर्व समाज आहेत, सगळेजण एकीकडं हे पक्षाचे लोक, त्यांच्याबरोबर माझी डायरेक्ट फाईट. गद्दाराला गाडलंच पाहिजे, आता हे निवडून येणारच नाही. आणि ती चौथी टर्म, पहिल्या दुसरीने ही चौथी टर्म आणि झालेला उठाव. मलाही कधी कधी भीती भीती वाटायची की खरंच ना काही लोकांच्या डोक्यात तर नाही ना काही आपलं लफडं. परंतु एक तुम्हाला सांगतो, लोकांनी जो विश्वास दाखवला ना, विश्वास, चौथ्यांदाही सगळ्यांना निवडून दिलं. आम्ही पाच आमदारांनी उठाव केला तर सहा आमदार निवडून आलो, सहा आमदार. एक तर रावसाहेब दानवेंची कन्या आमच्याकडे आली, तिला पण निवडून आणलं. सहा जण आलं त्यांचे जे गाड गाडायची भाषा करत होते, जे संपवायची भाषा करत होते, त्यांचे किती आमदार आले? झिरो. माझ्या जिल्ह्यामध्ये आम्ही निवडून आलो काय? सहा शिवसेना, तीन भाजप, संपला खेळ.
संपला खेळ. बाकीच्या कुणाची डाळ नाही दळत. म्हणून हे ते करताना आपण केलेल्या कामाचा लोक मोजमाप करतात. म्हणून सुभाष पाटील, तुमचे सर्व सहकारी जे आहेत, तुम्ही ह्या लोकांना एवढा विश्वास त्यांच्यात निर्माण करा की यानंतर त्यांनी पंचवीस वर्ष तुमची सत्ता जाणार नाही, या पद्धतीचं त्यांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे. पैसे मी देईन. आता बाकीचे सगळं ते स्टेटमेंट चालतात, ते तर पुन्हा म्हणजे संजय शिरसाटने नवीनच आणखी स्टेटमेंट केलं, कुणाकडे तिजोरीची चावी आहे, कुणाकडे काय आहे, कुणाकडे काय आहे. पण संजय शिरसाटकडे शब्द आहे, जे बोलतो ते करतो, नाही तर भाऊ आपण कुणाला फुकटचं असं आपण आश्वासन देत नाही. काय करायचं आश्वासन देऊन? मला कुठे इथं इलेक्शन लढायची, मला कुठे इथं राजकारण करायचं? पण एक आहे जे आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवलेलं आहे, माणसं जोडा नातं जोडा. हा सुभाष पाटील माझ्या कुटुंबातला सदस्य आहे असं मी मानतो. उगाच आलो का इतक्या लांब? काय करायचं इतक्या लांबून यायचं? संभाजीनगरहून पाच तासाचा सहा तासाचा प्रवास करून इथं यायचं कशासाठी रे बाबा? हे जे काय उमेदवार आहे यांना यांना भेटायचं कारण काय? अरे ज्या गरिबीतून आम्हाला आज या या ठिकाणी आम्हाला व्यासपीठ मिळालं, त्याच सगळ्या माणसाला भेटणं हे सगळ्यात मोठं सौभाग्य असतं. जर मी तसाच असतो आज या लोकांसमोर बोलू शकलो असतो का? या लोकांनी माझं ऐकलं असतं का? नातं जोडत चाललं पाहिजे. सुभाष पाटील, तुम्ही आमच्या कुटुंबातले आहात, हे मी तुमच्यासाठी नाही आलेलो, हे माझ्या स्वार्थासाठी आलोय की सुभाष पाटील आणि त्यांचा सर्व पॅनल निवडून यावं म्हणून. माझा त्याच्यात काही स्वार्थ नाहीये. हा, मी एवढा शब्द निश्चित देईन, विकासाच्या टायमाला माझ्या बरोबर चाल, तुला इथं कोणताही निधी कमी पडू देणार नाही. मग आपण निधीच्या साठी तुम्हाला माहिती आहे आपण कुणाशी भांडतो, परंतु एकदा काम हातात घेतलं ते सोडत नाही. म्हणून तुमचा सुद्धा या या ठिकाणी जो विकास लोकांना एकदा कळू तर ना विकास काय असतो. दोन चार रस्ते बनवले म्हणजे विकास झाला का? एक मेन रस्ता बनवला, तिथं त्याच रस्त्यावर आपली गाडी चालली, वाह कैसा रस्ता बनाया मैंने, वाह कैसा रस्ता बनाया मैंने. त्याच्यावर इतकी धूळ साचलेली आहे, त्याच्या फुफाट्याने लोकांना त्रास होतो. सगळा या एरियाच्या एरिया चांगला झाला पाहिजे, लोकांनी म्हणलं पाहिजे हा हा जो नगरपालिका आहे ही सर्वात चांगली नगरपालिका झाली असा लोकांचा विश्वास राहिला पाहिजे. आणि तू बाकीच्या चिंता करू नको, लोक तुझ्या पाठीशी आहेत. सर्व आज मी जी गर्दी पाहतोय ही गर्दीचा अर्थच आहे की तुझा तुमचा सर्वांचा विजय पक्का आहे. पुन्हा सर्व मतदारांना विनंती करेल, सोडून द्या हे राजकारण. या राजकारणापायी आपला सत्यानाश झाला.
या राजकारणापायी आपण कुणाच्या मागे जाऊन आपलाच विकास खुंटवलेला आहे. कधीतरी हा विचार करा की माझा एरिया जर चांगला झाला, माझ्या एरियासमोर जर चांगला रस्ता झाला, माझ्या घरासमोरचा रस्ता चांगला झाला, नाली चांगली झाली, लाईट चांगली राहिली आणि माझ्या पोराच्या कामाला जर हात मिळाला तर ते कुटुंब सुखी होईल की नाही होईल? अरे तुम्हाला फसवलं जातं दरवेळेला, तुम्हाला काही नाही काही कारण सांगून जातीमध्ये तेढ निर्माण करून एकमेकांचा कसं दुरावा निर्माण होईल, हा या गटाचा तो त्या गटाचा. विनंती तुम्हाला एक आहे, मी कधी कुणालाही अशी विनंती करत नाही, परंतु ही सगळी दुरावस्था पाहून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, एक संधी सुभाष पाटलांना द्या, एक संधी. विजयाच्या दिवशी मला सुद्धा यायला संधी द्या, मी पण येईल. आणि ते आल्यानंतर खऱ्या अर्थानं या या भागाचा विकास काय असतो याची सुद्धा आपण सुरुवात करूया. कोणी काय केलं नाही केलं या चर्चा करत बस करण्यापेक्षा आम्ही याच्यापेक्षा चांगलं करू एवढं तुम्हाला आश्वासन देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.